नमस्कार स्वागत आहे गोष्ट गोष्टफुलीमध्ये जिथे शब्दांचं जग उलगडतं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी सिरीज ग्रंथ वाचन श्रीमत दासबोध जय जय रघुवीर समर्थ श्रीमत दासबोध दशक चौथा नवविदा भक्तीनाम समास पाचवा आर्चन भक्तीनाम श्रीराम समर्थ मागा झाले निरूपण चौथे भक्तींचे लक्षण आता एका सावधान पाचवी भक्ती पाचवी भक्ती ते अर्चन अर्चन म्हणजे देव देवतारचन शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे नाना आसने उपकरणे वस्त्रे भूषणे मानस पूजा मूर्ती ध्याने यानाव नाव पाचवी भक्ती देव ब्राह्मण संत अतीत पूजन इति या नाव पाचवी भक्ती धातुपाशान मूर्तिका पूजन, धातु का पूजन चित्रलेपस पात्र पूजन आपले गृहितार्जन ದೇವತಾರ್ಚನ ಯಾವು ಪಾಚವಿ ಭಕ್ತಿ ಶಿಳಾ ಸಪ್ತಾಂಕಿತ ನವಾಂಕಿತ ಶಾಲಿ ಗ್ರಾಮ ಶಕ್ ಚಕ್ರಾಂಕಿತ ಲಿಂಗೇ ಸೂರ್ಯಕಾಂತ ಸೋಮಕಾಂತ ಬಾಂಡಳೆ ನರ್ಬದೇ ಭೈರವ ಭಗವತಿ ಮಲ್ಲಾರಿ ಮುಂಜಾ ನೃಸಿಂಹ ಬನಶಂಕರಿಗನಾಪರಿ ಪಂಚಾಯತ್ನ ಪೂಜಾ गणेश शारदा विठ्ठल मूर्ती रंगनाथ जंगनाथ तांडव श्रीरंग हनुमंत गरुड मूर्ती देवतार्चनी पूजा व्या कुर्मवराह मूर्ती नृसिंह नृसिंहवामन मूर्ती रामकृष्ण हयग्रीव मूर्ती देवतार्चनी पूजाव्या ಕೇಶವನಾರಾಯಣ ಮೂರ್ತಿ ಗೋವಿಂದ ವಿಷ್ಣು ಮೂರ್ತಿ ತ್ರಿವಿಕ್ರಮ ವಾಮನ ಶ್ರೀಧರ ಮೂರ್ತಿ ಋಷಿಕೇಶ ಪದ್ಮನಾಭಿ ದಾಮೋದರ ಸಂಕರ್ಷನ್ ವಾಸು ದೇವಮೂರ್ತಿ ಪ್ರದ್ಯುನ್ಮ ಮೂರ್ತಿ ಅಘೋಕ್ಷ ಜನಾರ ಸಿಂಹ ಅಚ್ಯುತ್ತಮೂರ್ತಿ ಜನಾರ್ದ್ದನ ಆನ್ ಉಪೇಂದ್ರ हरिहरं च अनन्तमूर्ति भगवन्तजगदात्मा जगदीशमूर्ति शिवशक्ति बहुधा मूर्ति देवतार्चनी बुजाव्या अश्वत्थानारायण सूर्यनारायण लक्ष्मीनारायण त्रिमल्लनारायण श्रीहरिनारायण आदिनारायण शेषशायी परमात्मा एषा परमेश्वराचा मूर्ति पाहो जाता उदंड असते त्यांचे अर्चन करावे भक्ती पाचवी ऐसी, याही वेगळे कुळधर्म सोडू नये अनुक्रम उत्तम अथवा मध्यम करीत जावे जाख माता मायरानी बाळा बगु बगुळा पूजा मांगिनी जोगीनी कुळधर्मे करावी नाना नानातीर्थाक्षत्रांसजावे तेथे त्या देवांचे पूजन करावे नाना नानाउपचारचावे परमेश्वरासी पंचामृते गंधाक्षते पुष्पे द्रव्ये बहुते संख्याते, निरांजने नाना खाद्य नैवेद्य सुंदर नाना फळे तांबूल प्रकार नाना अलंकार, दिव्यांबरे वनमाळा छत्रे सुखासने माही मेघडंब्रे सूर्यापाने निशाने, निशान टाळघोळ मृदांग नाना वाद्ये नाना उत्साव नाना समुदाव, गाती हरिदास सद्भाव लागला भगवंती वापी कूप देव देवाळये शिखरे रांजागने मनोहरे वृंदावने भूयरी मठ धर्मशाळा देवद्वारी पडशाळा नाना उपकरणे नक्षत्रमाळा सामग्री नाना पडदे मंडप चांदोवे नाना, नाना रत्नघोष लोंबती बरवे नाना देवाळयी समर्पावे हस्ती घोडे शक्कटे आळंकार आणि आळंकार पात्रे द्रव्य आणि द्रव्य पात्रे अन्नोदक आणि अन्नोदक पात्रे नाना प्रकारीची वने उपवने पुष्पवाटिका तापस्यांचा पर्णकुटिका ऐसी पूजा जगन्नायका यथासांग समर्पावी शुकसारिका मयूरे बदके चक्र वाके चकोरे कोकिळा चितळे सामरे देवाळयी सुगंध सुगंधमृगे आनि मार्जरे गायी म्हैसी वृषभ वानरे नाना आणि लेकुरे देवाळई समरपावी, काया वाचा मने चित्ते वित्ते जीवे प्राणे सद्भावे भगवन्तार्चने यानाव अर्चन भक्ति ऐसे चि सद्गुरु भजन करुन असावे अनन्य यानाव भगवत भजन पाचवी भक्ति ऐसि पूजा न तरी मानस पूजा करावी. मानस पूजा गत्य भावी परमेश्वरासी. मने पूजावे कल्पून सर्वही समर्पावे पूजेचे जाणावे लक्षण ऐसे जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे येणे प्रकारे की जे मानसपूजा इतिशासबोधे गुरुशिष्यसंवादे आर्चनभक्तीना समास पाचवा जय जय रघुवीरस आजचा समास आवडला ना तर लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करायला विसरू नका भेटूया उद्या